तर नमस्कार मित्रांनो, NK techno चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण अ, खूप लांबून कस्टमर आलेत आणि त्यांचं नाव जाणून घेणार आहे. तर अ, लांबून म्हणजे खूपच लांबून आलेत. तर अ, कुठून आलाय जरा सांगा आपण.
हां, नमस्कार. मी धनराज रावजी चव्हाण. आम्ही यवतमाळ जिल्हा, केळापूर तहसील आणि आमचं गाव गौराई हे आमचं गाव आहे.
गौराई.
गौराई हे गाव आहे. आम्ही जवळपास सहाशे सातशे किलोमीटर लांबून आलो आहे. आमच्या मनामध्ये खूप दिवसापासून होतं की हे छोटं अ, अपोलोचा ट्रॅक्टर घेऊन शेती करावं बा. आणि आमच्याकडे शेतीसुद्धा आहे. अ, छोटी शेती असल्यामुळे आम्ही हा ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं.
शेती किती आहे आपली?
आमच्याकडे दहा एकर शेती आहे इरिगेशनची.
दहा एकर. शेती दहा एकर आहे. मग आता तुम्ही हा ट्रॅक्टर का निवडला असं विचारतो.
हां, दहा एकर. हा ट्रॅक्टर निवडण्याचं कारण याची अ, रुंदी कमी असल्यामुळे आमच्या पिकामध्ये सोयीस्कर आहे चालवण्यासाठी, कापसामध्ये वगैरे. आमच्याकडे ऐंशी टक्के जवळपास अ, कापसाची शेती होत असते सर.
कापूस. अच्छा, कापूसच असतो.
हां, कापूस असते. त्याच्यामुळे आता बैलजोडी वापरणं थोडं कठीण होत चाललं आहे. त्याच्यामुळे आम्ही हा ट्रॅक्टर पसंत केला आहे.
बरोबर. सहकुटुंब सहपरिवार आला.
हां, सहकुटुंब. मी बुकिंगसाठी एकटाच निघालो होतो.
हा हा
तर मग आईला आणि बाबाला सुद्धा आम्ही बोललो की पंढरपूरला चाललो आहे मी, तर तुम्ही पण सोबत चला.
हा हा.
योगायोगाने मुलाला सुट्टी लागली होती, मग मी त्यांना सुद्धा सोबत अ, घेऊन आलो आहे.
हम्म, हम्म. बरोबर. बाबांचं काय काय तुम्हाला वाटलं ट्रॅक्टर बद्दल?
हां. हा ट्रॅक्टर छान वाटला आम्हाला.
छान वाटलं का? म्हणजे व्हिडिओ मध्ये बघितलं असं छान वाटलं का?
कारण दोन बैलाचे शे
व्हिडिओ
आता प्रत्यक्ष आम्ही बघू <chuckles> बघितलं तर छान वाटलं आम्हाला, आनंद होत आहे.
प्रत्यक्षात बघितलं तसं आहे? कुठ- अ,
कारण हे दोन बैलाची शेती म्हणजे छान करू शकते.
छान करू शकतो.
हो, याच्यामुळे पेरणी नागणी.
म्हणजे दोन बैलाची कामं करेल असं तुम्हाला वाटतंय?
हो. बैलाची जरूरत नाही पडणार आणि शेतीसाठी माणूस पण लागणार नाही.
हा.
मग.
आई, तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला तसंच वाटलं.
हा, हा, हा.
लई दिवसापासून हे ट्रॅक्टर घेण्याचं प्रयत्न करत होते.
हा. बरं, अशी ऑफर बघितली का तुम्ही आतापर्यंत कुठं?
हो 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 ना, बघतो आम्ही घरी.
हो, अच्छा, तुम्ही व्हिडिओ बघता तर घरी.
व्हिडिओ बघितला
हो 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 हो.
हा, हा, हा.
माणूस एक लाखाचा माणूस ठेवण्यात येते दहा एकर जमिनीले, म्हणून मग आम्ही म्हटलं की हे ट्रॅक्टर घ्यायचं असं ठरवलं.
बरोबर बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म.
आणि ऑफर सुद्धा आम्हाला
हो.
हम्म.
अ, हे आवडली आहे.
अशी ऑफर तुम्ही आतापर्यंत कुठं पाहिली का?
न- नाही, अशी ऑफर कुठेच नाही पाहिली.
नाही का?
अ, ट्रॅक्टरवर पाच वस्तू, पुन्हा बाईक फ्री.
बरोबर आहे. आता तुम्हाला काय काय आपण दिलं?
आम्हाला त्याच्या मागं एक अ, रोटर आहे, एक अ, बाईक आहे आणि अ, मोगडा यंत्र, हां, आणि भ फनपाळी आहे.
हम्म. मोगडा यंत्र, फनपाळी. बरोबर आहे.
असे पाच ट्रॅक्टरसोबत पूर्ण पाच साहित्य वगैरे आम्हाला मिळालं आहे.
एवढं सगळं साहित्य फ्री मिळालं. अच्छा.
हां.
तर कसं वाटतं आता तुम्ही बुकिंग केलं?
नाही, आम्हाला अं, आम्ही बुकिंग, हां, बिलकुल आनंदी आहे.
आनंद आहे? बरं.
हां.
आणि एक अ, दुसरी गोष्ट, आमची आई थोडं मार्गदर्शन करेल तुम्हाला.
हो हो.
अ, काय शेतकऱ्यांना तुला सांगू वाटतं, म्हणजे काय घ्यावं असं ट्रॅक्टर?
शेतकऱ्यासनी मला सांगू वाटतं की तुम्ही ही ट्रॅक्टर घेतला म्हणजे आपल्याला थोडंच रान असल्यामुळं आपल्याला घरच्या घरी शेती करता येईल. लोकांची जर ट्रॅक्टर लावायची म्हणलं तर फार वेळ लागतो आणि ती वेळेवर शेती होत नाही.
हो हो. वेळेवर मिळत नाही.
म्हणून माझ्या मुलासनी मी काय म्हणलं, तुम्ही थोडीशी ऑफर ठेवा, शेतकऱ्याचं बी चांगलं व्हावं आणि आपलं बी चांगलं व्हावं, अशा दृष्टीतनं मी मुलासनी शिकवलंय, म्हणून आपली प्रगती होत चालली.
हो हो.
तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही सारखं सारखं ट्रॅक्टर घ्यायला येत जावा.
मित्रांनो, आमच्या आईचं नेहमीच सांगणं असतं की
त्यांचं चांगलं मग आपलं चांगलं असं.
हो.
हा, हा. नेहमीच सांगणं असतं की कारण का शेतीमध्ये शेतकऱ्याला एकतर काही परतड जास्त पडत नाही आणि आप- अगोदर जर मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर मार्केटला ह्याच ट्रॅक्टरची किंमत होते तीन लाख पंच्याऐंशी हजार फक्त ट्रॅक्टर भेटत होता.
हां, फॅक्ट.
मग ह्याच्यामध्ये आम्ही काय केलं, ह्या ट्रॅक्टरची विक्री जास्त वाढवली आणि विक्री जास्त वाढवल्यानंतर अ, हा ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टर बरोबर आम्ही काय त्याच तीन लाख पंच्याऐंशी हजारामध्ये फन पाळी द्यायला चालू केलं आणि ते चालू केलं असताना भरपूर आणि क- जास्त विक्री वाढली आणि कमी नफ्यामध्ये आम्ही अजून काय केलं, परत एक रोटावेटर त्याच्याबरोबर दिला, रोटावेटर दिला, परत वेट दिलं, त्याच किमतीमध्ये मित्रांनो पोच पण दिली आपण डीलरशिप डिलिव्हरी.
हां हां. हां. हो हो. हां.
आणि आता फक्त दहा हजार वाढवून म्हणजे तीन लाख पंच्याण्णव हजार करून किंमत ही आपण ही अशी गोड दिसणारी गाडी गाडी बघा साध्या सुध्या कंपनीची नाही, जसं की आपण गाडी घेतल्यानंतर अ, दुकानदाराचं तुम्ही गाडी आहे तोपर्यंत नाव खडावं अशी गाडी आहे. तर अशी इलेक्ट्रिक गाडी, तिला कुठल्याही प्रकारचं पेट्रोलचा खर्च नाही, आर टी ओ पासिंग नाही, इन्शुरन्स नाही, अशी गाडी आपण त्याच्याबरोबर आता गिफ्ट दिलेलं आहे. आणि एवढं देत असताना खूप कमी रेटमध्ये आपण आता भारतामध्ये जर पॉवर टिलर साधा घ्यायला गेलो तर दोन लाख सत्तर हजार, तीन लाख वीस हजार निक्या पॉवर टिलरची किमती आहेत. आता पॉवर टिलरच्या किमती एवढ्या आहेत, त्याला लागणारे काय एवढे अवजार चालत नाहीत. पॉवर टिलर ह्या लिमिटेड मर्यादेमध्ये चालतो, त्याला छोटीच अवजारं चालतात, त्याने कामं पण छोटीच होतात.
बरोबर.
आणि हा ट्रॅक्टर जो बनवलाय आपण, आम्ही जास्त मोठं काय सांगत नाही, हा आपण ट्रॅक्टर म्हणू नका, आम्ही पॉवर टिलर म्हणा म्हणून सांगतो, कारण पॉवर टिलरच्या किमतीमध्ये आपण ट्रॅक्टर देतो छोटा.
बरोबर.
आणि त्यामुळं शेतकऱ्यांना तुम्हाला आवडला हा ट्रॅक्टर?
हा, बिलकुल आवडला आम्हाला.
आतापर्यंत मार्केटला तुम्ही एवढे ट्रॅक्टर बघितले, बरं ट्रॅक्टर घ्यायची मनामध्ये इच्छाही झाली असेल, पण इच्छापूर्ती झाली का आतापर्यंत?
बरोबर. नाही, आता घेतल्यामुळे आम्हाला वाटते का इच्छा पूर्ण झाली आहे.
पूर्ण झाली.
हा, पॉवर टिलरला कसं मागं त्याच्या मागं चालावं लागतं आणि हा अपोलो ट्रॅक्टरवर बसून चालवता येते, त्याच्यामुळे सोपं वाटलं आम्हाला आणि एवढ्या लांबून येऊन आम्ही इथे येऊन बुक केला आहे.
आता सर्वसाधारण सर्व शेतकऱ्यांची इच्छा पूर्ती स्वप्न जर असेल तर फक्त दहा हजार रुपये आपण भरून हे त्याला लोन पण करू शकता. आता तुमच्याकडे लोन होईल नाही होईल हा पुढचा विषय आहे.
हा, बरोबर आहे.
तुम्ही जर लोन नाही झालं तर कॅशमध्ये घेता म्हणजे,
हा, आम्ही लोन झालं तर ठीक, नाहीतरी आम्ही कॅशमध्ये घेणार.
पण ट्रॅक्टर घेणार.
बिलकुल ट्रॅक्टर, अपोलोचा ट्रॅक्टर आम्ही घेणार.
<laughs> तर धन्यवाद, तुम्ही एवढा वेळ काढून आला आणि पांडुरंगाचं दर्शन घेऊन आला वाटतं.
हा, पांडुरंगाचं दर्शन पण घेतलं आधी आल्यावाल्या.
हां, धन्यवाद आणि रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.